नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पन्नास खोक्यासाठी शिवसेना सोडून गेलेल्या त्या चाळीस गद्दारांना बाहेर जावे लागणार, आदित्य ठाकरे. संविधान मानले तर पन्नास खोक्यासाठी शिवसेना सोडून गेलेल्या त्या चाळीस गद्दारांना बाहेर जावे लागणार हे निश्चित आहे. तसेच पुणे येथील तळेगाव येथे होणारा उद्योग गुजरातला कधी गेला हे मुख्यमंत्री व उद्योगमंत्री यांनाही माहीत नसल्याने राज्यातील एक लाख बेरोजगारांचा रोजगार बुडाला असल्याचा आरोप युवा सेना प्रमुख माजी पर्यटन मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांनी केला. ते हुपरी तालुका हातकणंगले येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांच्या निष्ठा मेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी खासदार अनिल देसाई, नितीन बानुगडे पाटील, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, जिल्हा प्रमुख संजय पवार, संजय चौगुले, वैभव उगळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार सत्यजित पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेनेचे इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदित्य ठाकरे म्हणाले की अवकाळी आरोग्य तसेच गरीब शेतकऱ्यांपर्यंत सरकारची मदत पोहोचेलच असे काम आपल्या सरकारने केले. महाराष्ट्रात चांगले परिवर्तन होणार हीच भाजपची पोटदुखी असल्यामुळे शिवसेनेच्या चाळीस गद्दारांना हाताशी धरून सरकारमधून उद्धव ठाकरेंना पायउतार व्हावे लागेल. पण गेल्या दोन वर्षामध्ये अच्छे दिन येणार या नावाखाली राज्यात दोन वर्षात एकही चांगले काम झाले नाही. उलट महागाई वाढली, बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत, घरे नाहीत, तसेच राज्यातील बरेच मोठमोठे उद्योग गुजरातला गेले. आता मंत्रालयही गुजरातला जाणार की काय अशी शंका त्यांनी निर्माण केली. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर यांनीही सहानुभूतीची लाट शिवसेनेच्या पाठीशी असून मातोश्री जो उमेदवार देईल त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहून दोन खासदार व चार आमदार निवडून देऊ असा विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील, जिल्हाप्रमुख संजय पवार, महेश चव्हाण, अरुणा नाईक, अण्णासो जाधव यांनीही मनोगत व्यक्त केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.